नमस्कार मंडळी.
नमस्कार.
किती वाजले आता?
काय माहिती, आज माहीतच नाही.
आता वाजले रात्रीचे 8:30 आणि ही पोरगी दिवसभर
जागीच आहे. ओ खेळ म्हणते सोनूची बाप्पा, पाहायचं का तुम्हाला?
हा खेळा बरं, कोणता खेळ खेळता तुम्ही?
हा लाताचा. हा
अशा लाता मारती ती खालून आहे ना.
आणि इथं इथं माती इथपर्यंत नेती लगे माझ्या.
अरे हाव ना खरंच, जस काही मुद्दाम मारू राहिली.
त्या बा त्या बा. नाही मुद्दामून नाही खेळती ती तशी आहे मला.
हाव का?
आजचे केलं ते, आजचे केलं ते. त्या बा.
समून आज थोडीशी झोप घेतलेली आहे.
मी आणि मम्मी खेळू लागले म्हणा. हाय शमू, ए चमुड.
थांबा, मी लाईट बंद करतो मोबाईलचा.
I I I I I I. लाताने मारू पिल्लू, लाताने मारू मला.
काय आ? अगं ग ग ग ग, चाल चाल चाल. जेव्हा तिची झोप होईल राहती ना तेव्हा लय फ्रेश राहते ती.
मस्ती करती चांगली. मग पोत एक दिवस तुटणार इकडे पा सोनूची बापाई पोत कशी हे करू घेतली तिने.
हा
पाय पाय पोत. अरे थांब सम थांब सम थांब. पोत आखूड करून घ्यावं लागणार आहे मला आता. लाता मारती त्यांना दन.
हाव ना खरंच.
<laughs>
काय हा, चला तुम्हाला आता मी लहान मायकडं घेऊन जातो. तर मायच्या चालू आहे पा भाकरी करणं.
आज ज्वारीच भाकरी टाकते. तीन भाकरी ज्वारीत टाकल्या, दोन बाजरीत टाकल्या. आज भाकरीच खा वाटले.
भाजी नाही खा वाटली का?
हा, भाजी केली ना, चुक्याची भाजी केली ना.
आंबट चुका.
हा, आंबट चुका केला आणि भाकरी केल्या आज.
तर मोठी माय गावाला जायले, मी पित्र जेवून आलो बाहेरून, सोन्या बी पित्र जेवून आला. तर राहिली आता sonuchimummy. तर सोनूच्या मम्मीसाठी एक भाकर हा मायनं टाकून दिली आणि त्या दोघी जणी जेवण आता.
टाकले आता.
तू आणि ती जेवू मग सांगा.
हा हा, आता दोघी जण जेवून घेतो आम्ही.
आणि तिला काय भाजी केली मग?
तिला भाजी नाही केली, ती म्हणली की वरण आणणार आहे.
हा तर सोन्या जेवायला गेला तर एका ठिकाणी, तर माझ्या भावानं त्यानं थोडंसं वरण आणले तिथून, त्याचंच पाणी पाणी खाईन ती आहे ना.
हा.
तर आज डुग्गूला शाळामध्ये ड्रेस भेटला. पा पा ती किती खुश आहे. दाखव बाई काय काय दिलं तुला शाळातून आज. तर हे काय आहे?
तेच
याला काय म्हणते?
त्याला लावायचंय.
लावाचं म्हणते का? बेल्ट आहे तो आहे ना. हे भेटलं अजून आहे ना. याला काय म्हणते?
ते गलाचं.
गळ्यात लावाचं आहे ना. टाय म्हणते याला. काय?
काय?
टाय.
अजून हे एक टी शर्ट भेटला असं. हा युनिफॉर्म आहे तिचा शाळाचा असा. छान आहे पहा, कलर मस्त. हा एक दिवस घालावा लागेल आठवड्यातून आहे ना. आणि हा रेग्युलरचा. तर किती पैसे घेतले आता याचे? किती घेतले?
1200.
1200 रुपये.
हो.
अच्छा, आणि फी किती ती शाळाची?
फी 9,000 आहे, पण दोन टप्प्यात भरा म्हणे.
9,000 फी, 1200चे कपडे, पुस्तकं शाळातून.
हो. हो. हा, एक तर बुक राहणार आहे म्हणे तिला नर्सरीच.
हा बरोबर आहे. बसचा काय महिना?
ते नाही माहीत.
7.5. समजा 700-800 रुपये महिन्याचे पडते तिला भाडं आहे ना.
हो.
डुग्गू दे बैठून आता उद्या सकाळी घाला मग. हा. आणि इकडं स्वामिनीची मस्ती चालूच आहे.
अशीच मस्ती करते ती आणि मग काय म्हणती, मग सोबत खेळा, नाही तर मग तिला राग येतो. तुला खेळायला आवडतं गड्या. आशव आशव.
इकडं सोन्या कोणता खेळ म्हणते रे याला?
कॅरम.
कॅरम. तर उद्या तू आहे शाळात काय म्हणला तू?
शाळात नाही उद्या, शाळाची तालुकास्तरीय कॅरमची मॅच आहे उद्या.
तर काय वाटतं तुला?
जिंकन पप्पा मी.
हाव
हा, प्रॅक्टिस करतो.
एकटाच का?
हा, एकटाच करतो, म्हणजे अवघड अवघड शॉट ते मारून बघतो.
तर सोन्याची उद्या कॅरमची मॅच आहे, त्याच्यासाठी त्याला हार्दिक शुभेच्छा. कुठं न कुठं तरी चमकाच आहे, आहे का नाही?
हा.
इथं तरी चमक. आता वाजले पा रात्रीचे 9. अरे उठली आवाजान माया, अर्धीच झोपात राहते बरं ती. तर sonuchimummy जेवू राहिली. हे असं वरण आलं हिला आणि ज्वारीची भाकर चुरून चालू केलं सोनूची मम्मीनं.
म्हणलं इथं जेवायला बसा, म्हणजे उठली बी तशी इथं सांभाळून मी जेवण उसर तुमच्या सगळ्यात जेवण झाले ना, आता मीच राहिले एकटी, मी आता जेवते.
हा कर मग जेवण. हा तर चला, आजचा ब्लॉग जरा लहानसाकच होता, तर भेटू आता पुन्हा
उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हा तर पाहत जा.
धन्यवाद.
चला धन्यवाद, बाय.